नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या sonali kitchenवर दरवेळेला कोणत्या ना कोणत्या चटण्या असतातच. दर आठवड्याला एक तर चटणीचा व्हिडिओ पडतोच. तिळाची म्हणा, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, पोडी चटणी अशा बऱ्याच चटण्या आपल्या sonali kitchenवर आहेत. आणि आज तयार केली आहे कडीपत्त्याची चटणी. कडीपत्त्याचे भरपूर असे फायदे आहेत बरं का. त्यामध्ये कडीपत्ता एकदम सुगंध वास देणारा आणि विशेष म्हणजे विशेष चव देणारा हा कडीपत्ता आपल्या जेवणामध्ये रोजच्या रोज असतोच. ह्याच्या शेवट कांदे पोहे, बटाटे भाजी हे पदार्थ पूर्ण होऊ शकत नाहीत. तर ही कडीपत्त्याची चटणी आज केली आहे, त्यासाठी साहित्य काय काय घेतलंय बघा. कडीपत्ता घेतला आहे भरपूर. कडीपत्ता घेताना सुद्धा कवळा घ्यायचा नाही, निबार घ्यायचा. त्यासाठी इथे घेतले दोन चमचा उडीद डाळ, दोन चमचा हरभरा डाळ, दोन ते तीन चमचे शेंगदाणे, एक चमचा तीळ आणि एक चमचा धने आणि भरपूर असा लसूण वापरला आहे खमंग होण्यासाठी. तर कडीपत्ता आपला खमंग असतोच आणि छान टेस्ट येण्यासाठी चटणीला ह्याला लसूण वापरला आहे बरं का. तर इथं गॅसवर ठेवला आहे पॅन. पॅन थोडासा गरम झाला की त्यामध्ये घालायचा भरपूर असा कडीपत्ता. तर तुम्हाला सांगताना सांगितलं कढीपत्त्याची कवळी पानं घ्यायची नाहीत, जे निबार असतात तोच कडीपत्ता इथं वापरायचा. आणि चांगला गॅसवर एक पाच ते दहा मिनिटं लो फ्लेमवर कुरकुरीत होस्तोवर भाजून घ्यायचा. भाजायला वेळ लागत नाही, फक्त गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतरच हा भाजून घ्यायचा, म्हणजे कुरकुरीत होतो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होतो. तर कडीपत्त्याचे बरेच असे फायदे आहेत. जीवनसत्वे देतो, पोषण तत्व देतो. हा कडीपत्ता आपल्या शरीराला रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतो. विशेष म्हणजे केस वाढी वाढीसुद्धा कडीपत्ता खूप फायदेशीर आहे. तर माझ्या मुलगीला केस वाढायचा आहे म्हणल्यानंतर रोजच्या रोज जेवणामध्ये ही कडीपत्त्याची चटणी न विसरता घेतेच. तर इथं थोडंसं कडीपत्ता भाजून आता थंड होण्यासाठी ठेवला आहे. नंतर घेतला आहे शेंगदाणे. तर नुसताच कडीपत्त्याची चटणी आपल्याला चवीला लागणार नाही म्हणूनच ह्या बाकीच्या इथं वस्तू वापरल्या आहेत. शेंगदाणे, डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ, प्रत्येकाचं हे प्रत्येकाचं महत्त्व आहे इथं. शेंगदाणा म्हणा, उडीद डाळ, हरभरा डाळ आणि ह्याच्यामुळे छान अशी टेस्ट ह्या कडीपत्त्याच्या चटणीला येते. तर इथं का शेंगदाणा भाजून करपूस असे शे भाजून घेतलं आहे. नंतर इथं दोन चमचे हरभरा डाळसुद्धा थोडा वेळ भाजून घ्यायचं. हरभरा डाळीपेक्षा ऐवजी तुम्ही जी फुटाणे डाळ असते तीसुद्धा घातली तरी चालते, ती नाही भाजली तरी चालते. डायरेक्ट तुम्ही जेव्हा चटणी करता त्यामध्ये घातली तरी चालतो. लगेच भाजले भाजायची काही गरज नाही. फुटाण डाळ हरभरा आहे, हरभरा डाळ आहे म्हणून इथं भाजून घेत आहे मी. तर ही आहे दोन चमचे उडीद डाळ. तर ही आहे देशी डाळ, आपली जी दुकानामध्ये मिळते ती एकदम पांढरी शुभ्र असते. देशी डाळ असल्यामुळे थोडंसं पाटवण काळसर आहे, ह्याला घरामध्ये तयार केलेली ही अशीच असते. तर ही आहे धने आणि तीळ एक चमचे, दोन्हीही मी एक एक चमचे घेतला आहे आणि ते सुद्धा छान असं करपूस भाजून घ्यायचं.
तर कढीपत्त्याची चटणी जेवणामध्ये आपल्याला जेवणामध्ये रोजच्या रोज काहीतरी लागतच असतं. लोणचं, पापड, कांदा, काहीतरी सॅलेड, त्याच्याबरोबर आपण जेवणच पूर्ण होऊ शकत नाही. तर जेवणामध्ये ही चटणी नक्कीच समावेश करा आणि जिभेबरोबर पोटाचे सुद्धा चांगले चोचले पुरवले जातात बरं का. शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम हे कढीपत्ता करतं. तर बरेच असे आपण पदार्थामध्ये कढी असू दे, बटाटा भाजी, पोहे, जेवणामध्ये डाळीची आमटी असली की त्याला कढीपत्ता असल्याशिवाय चवच येत नाही असं म्हटलं जातं. तर हे आता सगळं सामान आपण जिन्नस भाजून घेतलं आहे, लसूणसुद्धा भाजून घेतलं आहे आणि पाच ते दहा मिनटं थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर लगेचच बारीक होतं. तर आपण थंड झाल्यानंतर आता एक मिक्सरचे जार घेतला आहे आणि त्यामध्ये आता हे सर्व घालून घ्यायचं आहे. कढीपत्ता, शेंगदाणे, उडीद डाळ, हरभरा डाळ जे भाजून घेतलं आहे आणि हे घालून घ्यायचं. खमंग अशी ख चटणी कढीपत्त्याची तयार होते अगदी झटपट अशी. आता बाकीचे वस्तू बघा ह्यामध्ये घातल्यात. चवीपुरते मीठ, कसुरी मेथी, हळद अर्धा चमचा आणि ही तर आहे लाल काश्मीरीची पावडर. तर ह्याचा उपयोग तुमच्या आवडीनुसार करू शकता, तिखट कमी जास्त असं. तर तुम्ही घरगुती लाल तिखट असतं त्याचासुद्धा उपयोग केला तर चालतो ह्याला, पण कलर येण्यासाठी मी इथं लाल काश्मीरी मिरची पावडरीचा वापर केला आहे. थोडंसं तिखट पण होतं आणि कलर पण छान लाल येतो. आणि मिक्सरमध्ये चांगली अशी पावडर करून घ्यायची आणि ही कढीपत्त्याची चटणी फ्री आपल्या फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने चांगली अशी टिकते. तर ही आपली कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. अतिशय पौष्टिक, जीवनसत्व देणारी, पोषण तत्व देणारी आणि ज्यांना रक्तदाब असतो किंवा पचनाचे जे प्रॉब्लेम असतात त्यांनी नक्कीच हे कढीपत्त्याची चटणी जेवणामध्ये समावेश करून घ्या आणि तुमचा रक्तदाबाचा, पचनाचा काय प्रॉब्लेम असेल त्यांना कमी होतो लगेच. आणि आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरत जाऊ नका. कोणताही व्हिडिओ करताना खूप मेहनत करावी लागते आणि तुम्ही सुद्धा ही पौष्टिक कढीपत्त्याची चटणी करा आणि केल्यानंतर नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण रोज काहीतरी रोज जेवणामध्ये करतोच, काहीतरी पौष्टिक पदार्थ करून बघा. तर सळसळीत ही कढीपत्त्याची चटणी फ्रीजमध्ये चांगली दोन ते तीन महिने चांगली टिकते आणि मुलांना सुद्धा खाऊ घाला, तुम्ही सुद्धा खावा, पौष्टिक खावा, हेल्दी राहा आणि असंच आपलं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.